अंमली पदार्थाची अवैध वाहतूक करणाऱ्या दोन इसमांना वाडा पोलिसांनी अटक केल्याची मोठी बातमी समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वाडा खोडाळा रोडवर हरोसाळा गावाच्या हद्दीमध्ये एका कारमधून अंमली पदार्थाची अवैध वाहतूक होणार असल्याची गुप्त माहिती वाडा पोलिसांना लागली होती. त्यानुसार वाडा खोडाळा रोडवर हरोसाळा गावाच्या हद्दीमध्ये साध्या वेशामध्ये एका खाजगी वाहनामध्ये बसून येणाऱ्या वाहनावर पाळत ठेवली. तसेच सदर वाहन पुढे पळून जाऊ नये म्हणून मलवाडा फाटा येथे एक मोठा ट्रेलर उभा करून ठेवला. यावेळी मारुती सुझुकी कंपनीची अल्टो मॉडेलची मोटार कार क्रमांक MH 15 BD 7280 येत असताना आढळली. तलावावर पोलिसांनी हात दाखवून ही कार थांबवली. यावेळी कारमध्ये झडती घेतली असता दोन इसम आढळून आले. त्यांनी माहिती दिली की ड्रायव्हर सीटच्या मागील बाजूस एका काळ्या पिवळसर रंगाच्या पिशवीमध्ये एक पिवळसर रंगाची पिशवी, एक पांढऱ्या रंगाची पिशवी व खाकी रंगाच्या प्लास्टिकच्या चिकनपट्टीने पॅक केलेल्या दोन बॉक्स मिळून आले. अधिक विचारणा केली असता त्या पिशवीमध्ये गांजा असल्याचे सांगण्यात आले. यावेळी वजन केले असता गांजाचे वजन 5 किलो 75 ग्रॅम एवढे झाले. यामध्ये फारुख नजीर शेख, वय वर्ष 53, राहणार इगतपुरी अस्वली स्टेशन, जिल्हा नाशिक, अविनाश दिलीप राजभोज, वय वर्ष 27, राहणार इगतपुरी अस्वली स्टेशन यांना अटक करण्यात आली असून गांजा, मोटारसायकल, मोबाईल असा एकूण 3,35,075 रुपयाचा माल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक पालघर विनायक नरडे, उपविभागीय पोलीस अधिकारी जव्हार गणपत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे, पोलीस उपनिरीक्षक सागर मालकर, सुमेध मेढे, पोलीस हवालदार गुरुनाथ गोतारणे, गजानन जाधव, चेतन सोनावणे, संतोष वाघचौरे यांनी केली असून या गुन्ह्याचा अधिक तपास सुमेध मेढे करत आहेत.
वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा येणार असल्याबाबतची माहिती गोपनीय बातमीदाराकडून आमच्या तपास पथकाच्या अधिकाऱ्यांना PSI Malkar यांना मिळाली होती आणि त्या अनुषंगाने पंच घेऊन पूर्वतयारी करून सापळा रचण्यात आला होता. या सापळ्यामध्ये एका संशयित कारसह हे वर्णन ज्याप्रमाणे मिळाले होते ती गाडी आल्यानंतर तात्काळ त्याला अडवून त्या वाहनाची सखोल तपासणी केल्यानंतर त्याच्यामध्ये आम्हाला गांजा मिळून आलेला आहे. त्या इसमाला आम्ही अटक केलेली आहे आणि त्याच्याकडचा गांजा हस्तगत केलेला आहे. आता तो गांजा त्यांनी कोणत्या ठिकाणाहून आणला होता, कुठं देणार होता, त्याला सप्लायर कोण आहे, तो स्वतः काय करतो, याच्याबाबत तपास चालू आहे. सध्या पोलीस कोठडीमध्ये आरोपी आहे, त्याचा तपास आमचं तपास पथक करत आहे.